श्री हरतालिकेची कहाणी हरतालिके ऐका तुमची कहाणी एके दिवशी ईश्वर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती पार्वतीने शंकराला विचारलं महाराज सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणतं श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईना आपल्या पदरी पडले तेही मला सांगा तेव्हा शंकर म्हणाले जसं क्ष नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ ग्रहात सूर्यश्रेष्ठ चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ देवात विष्णू श्रेष्ठ नद्यात गंगाश्रेष्ठ त्याप्रमाणे हरतालिका हे रोज सर्वात श्रेष्ठ आहे ते तू तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याईनं तू मला प्राप्त झालीस ते एक हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस चौसष्ट वर्षे तर झाडाची पिकलेली पानं खाऊन उरतीस थंडी पाऊस ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं आणि अशी कन्या पुन्हाच द्यावी अशी त्याला चिंता पडली इतक्यात तिथं नारद मुनी आली हिमालयानं त्याची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपवर झाली आहे ती विष्णूला द्यावी तो तिचा योग्य नवरा आहे त्यांनीच मला तुझ्याकडे मागित मागणी करण्यास पाठविले आहे म्हणून इथं मी आलो आहे हिमालयाला मोठा आनंद झाला त्यानं ही गोष्ट कबूल केली नंतर नारद तिथून निघून दुस विष्णूकडे आले त्यांना ही हकीकत कळविली व आपण निघून दुसरीकडे गेले नारद गेल्यावर तुझ्या बापानं ती गोष्ट तुला सांगितली ती गोष्ट तुला रुचली नाही तू रागवलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलं महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे याला काय उपाय करावा मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं तिथं गेल्यावर एक नदीस नदी दृष्टीस पडली जवळच एक गुहा आढळली त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थाप स्थापिलस त्याची पूजा केलीस तोच ज... दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयाचा होता रात्री जागरण केलंस त्या पुण्यानं इथलं माझं आसन हाललं नंतर मी तिथं आलो तुला दर्शन दिलं वर माग मागण्यास सांगितलं तू म्हणालीस तुम्ही माझे पती व्हा याशिवाय दुसरी इच्छा नाही नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो पुढं दुसऱ्या दिवशी ती पर्वत पूजा तू विसर्जन केलीस मैत्रिणीसह त्याचं पारण केलंस इतक्यात तुझा बाप तिथं आला त्याला तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं तू सर मग तू सर्व घडलेली हकीकत त्याला सांगितलीस पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं व तुला घेऊन तो घरी गेला मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्याने तुला मला अर्पण केलं अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली याला हरतालिका व्रत असं म्हणतात याचा विधी असा आहे ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं केळीचे खांब घालून ते स्थळ सुशोभित करावं पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं षोडोपचारे त्याची पूजा करावी आणि मनोभावे त्याची प्रार्थना करावी नंतर ही कहाणी वा करावी व रात्री जागरण करावं या व्रतानं प्राणी पापांपासून मुक्त होतो साती जन्माचं पातक नाहीसं होतं राज्य मिळतं स्त्रियांचं सौभाग्य वाढतं ह्या दिवशी बायकांनी जर काही हे खाल्लं तर त्या जन्मवंध्या व विधवा होतात दारिद्र्य येतं व पुत्र शोक होतो कहाणी केल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वान द्यावं दुसरे दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं ही साठा उत्तराची कहाणी पाचव उत्तरे देवब्राह्मणांचे द्वारी गायीचे गोठी पिंपळाचे पारी सुपल संपूर्ण